जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले वन लाईनर काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, पानिपतचे तिसरं युद्ध कोणत्या साली झाले? कोणत्या साली झालेले आहेत पानिपतचे तिसरे युद्ध? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट. पुढचा प्रश्न, रयतवारी पद्धत भारतात सर्वप्रथम कोणत्या प्रदेशात सुरू करण्यात आली? रयतवारी पद्धत कोणत्या प्रदेशात सुरू करण्यात आली सर्वप्रथम? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, मद्रास या प्रदेशात. पुढचा प्रश्न, कोल्हापूर परिसरात कोणी उठाव केला? कोल्हापूर परिसरात कोणी उठाव केला? तर कोण होते कोल्हापूरला उठाव करणारे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, गडकरी. पुढचा प्रश्न, बंगाल एशियाटिक सोसायटीची स्थापना कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? बंगाल एशियाटिक सोसायटीची स्थापना कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, विल्यम जोन्स. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सातारा संस्था कोणी खालसा केला होता? साताराचा संस्था कोणी खालसा केला होता महाराष्ट्रातच? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, लॉर्ड डलहौसी यांनीच काय केलं होतं? खालसा धोरण आणले होते. पुढचा प्रश्न, भारतात जनगणनेस केव्हा सुरुवात झाली होती? कोणत्या वर्षी भारतात जनगणनेस सुरुवात झालेली आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, अठराशे बहात्तर साली भारतात जनगणनेस सुरुवात झाली होती. पुढचा प्रश्न, हंटर कमिशन कोणी नेमले होते? हंटर कमिशन कोणी नेमले होते? तर लॉर्ड रिपन यांनी हंटर कमिशन नेमले होते. तर करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, लॉर्ड रिपन. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या साली झाली होती? खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो, आन्सर यायला पाहिजे, येत असेल तर कमेंट करा. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, अठराशे पंच्याऐंशी साली राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. पुढचा प्रश्न, सुरत अधिवेशनात जहाल गटाचे नेते कोण होते ते ओळखा. कोण होते सुरत अधिवेशनात जहाल गटाचे नेते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, लोकमान्य टिळक. लाल बाल पाल हे तिन्ही बी जहाल गटाचे नेते होते. पुढचा प्रश्न, एकोणीसशे चार साली सरकारी सोसायटी कायदा कोणी पास केला?
तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, लॉर्ड कर्जन यांनी सरकारी सोसायटी कायदा पास केले होते. पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रथम अधिवेशन मुंबईऐवजी कोणत्या शहरात घेण्याचे अगोदर ठरले होते? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं जे पहिलं अधिवेशन मुंबई या ठिकाणी झाले होते, तर त्याच्या अगोदर ते दुसऱ्या ठिकाणी घेण्यात येणार होते. ते कोणतं ठिकाण होते? तर ते कोणतं होतं? तर ऑप्शन क्रमांक तीन, पुणे या ठिकाणी घेण्यात येणार होते, पण ते मुंबईला घेण्यात आलं. पुढचा प्रश्न, दोन हजार एकवीस मार्च एकोणीसशे चार साली एकवीस मार्च दोन एकोणीसशे चार साली भारतीय विद्यापीठ कायदा कोणी संमत केले? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, लॉर्ड कर्जन यांनी. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरुवात कोणत्या साली केली? कोणत्या साली केलेली गणेशोत्सवाची सुरुवात कोणी केलेली आहे? तर लोकमान्य टिळक यांनी. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक तीन, अठराशे त्र्याण्णव साली. पुढचा प्रश्न, फाळणीनंतर पश्चिम बंगालची राजधानी कोणती होती? कोणती होती पश्चिम बंगालची राजधानी? तर याचा कल करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक चार, कलकत्ता. पुढचा प्रश्न, वंगभंग आंदोलनावेळी स्वदेशीच्या प्रचारासाठी कोणत्या स्वदेशी मालाचे भंडारा काढले? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक दोन, Rabindranath Tagore. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.